atal bihari vajpayee राष्ट्रपती आणि लालकृष्ण अडवाणी पंतप्रधान व्हावेत असं 2002मध्ये ठरत होतं, पण स्वतः वाजपेयींनीच हा प्रस्ताव फेटाळला आणि डॉक्टर apj Kalam राष्ट्रपती झाले. त्यासाठी वाजपेयींनी दिलेलं कारण हे लोकशाहीसाठी महत्त्वाचं आहे, लोकशाही मूल्याचा महत्त्व वाढवणार आहे. त्यांच्या आयुष्यातील असे अनेक किस्से नुकत्याच प्रकाशित झालेल्या अशोक टंडन, जे एकेकाळी atal bihari vajpayee यांचे स्वीय सहाय्यक होते, यांच्या अटल संस्मरण या पुस्तकात आलेलं आहे. पाहूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
हम संख्या बल के सामने सर झुकाते हैं और आपको विश्वास दिलाते हैं कि जो कार्य हमने अपने हाथ में लिया है वो जब तक राष्ट्रीय उद्देश्य पूरा नहीं कर लेंगे तब तक विश्राम से नहीं बैठेंगे, तब तक आराम से नहीं बैठेंगे। अध्यक्ष महोदय, मैं अपना त्यागपत्र राष्ट्रपति महोदय को देने जा रहा हूं।
1996च्या लोकसभा निवडणुकीनंतर 13 दिवसांच्या वाजपेयी सरकारला अवघ्या काही मतांनी बहुमतापासून दूर राहावं लागलं आणि अटल बिहारी वाजपेयींनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 2 वेळा एनडीए सरकारचं नेतृत्व अटलजींनी केलं. तत्वनिष्ठ राजकारणी, सर्वसमावेशक नेते, कवी मनाचे पंतप्रधान अशी अटलजींची ओळख राहिली. अशा अटलजींच्या नीतिमत्तेचा आणखी एक पैलू समोर आलाय. वाजपेयी यांचे माध्यम सल्लागार म्हणून काम केलेल्या अशोक टंडन यांनी लिहिलेल्या अटल संस्मरण या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात लक्षवेधी ठरली ती टंडन यांनी सांगितलेली अटलजींच्या न स्वीकारलेल्या राष्ट्रपती पदाची आठवण.
डॉक्टर कलाम राष्ट्रपति बने तो उस समय एक पार्टी में चर्चा चली थी कि क्यों ना अटल जी राष्ट्रपति भवन चले जाएं, राष्ट्रपति बन जाएं। तो उस समय अटल जी ने इसको सिरे से नकार दिया था, लेकिन जो बात उन्होंने कही थी वो संसदीय लोकतंत्र को कितना मजबूत करने वाली थी। अटल जी ने कहा था कि देश का जो प्रधानमंत्री होता है वो लोकप्रिय नेता होता है और जनता का जनमत लेकर आता है, और उस बहुमत को इस्तेमाल करके अगर प्रधानमंत्री राष्ट्रपति बनेगा तो ये संसदीय लोकतंत्र के लिए अच्छी परंपरा नहीं होगी। तो उन्होंने ये नहीं कहा कि मैं राष्ट्रपति नहीं बनना चाहता, उन्होंने कहा कि इस तरह की परंपरा को मैं उसका हिस्सा नहीं बनूंगा और मेरा ऐसा मानना है कि ये परंपरा भारत की संसदीय लोकतंत्र के लिए अच्छी नहीं है। और उन्होंने तो यहां तक भी कहा कि आगे चलकर हो सकता है ये संसदीय लोकतंत्र के लिए खतरा भी पैदा कर दे।
अशोक टंडन हे 1998 ते 2004 या काळात वाजपेयींचे माध्यम सल्लागार होते.
2002 साली राष्ट्रपतीपदी apj abdul kalam बिनविरोध निवडून आले. त्यापूर्वी राष्ट्रपती पदाची ऑफर वाजपेयींना होती आणि त्यांनी ती नाकारली. डॉक्टर PC Alexander यांना राष्ट्रपती करण्याचा काही भाजप नेत्यांचा प्रयत्न होता. भाजप नेत्यांचा काँग्रेसची कोंडी करण्याचा हा डाव लोकशाहीच्या दृष्टिकोनातून अयोग्य असल्याचं मत वाजपेयींनी नोंदवलं. अटल बिहारी वाजपेयींनी राष्ट्रपती होण्याचा काही भाजप नेत्यांचा आग्रह होता. अटलजी राष्ट्रपती आणि लालकृष्ण अडवाणी पंतप्रधान अशी योजना होती. भाजपा नेत्यांची राष्ट्रपती पदाची ऑफर वाजपेयींनी नाकारली. लोकप्रिय पंतप्रधानासाठी बहुमताच्या आधारे राष्ट्रपती होणं चुकीचं असं अटलजींचं मत होतं. यामुळे लोकशाही व्यवस्थेत चुकीचा पायंडा निर्माण होईल, लोकशाहीसाठी योग्य संकेत नव्हे असं वाजपेयींनी म्हटलेलं. अखेर एनडीएनं डॉक्टर apj abdul kalam यांना उमेदवारी दिली. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी विरोधी पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची वाजपेयींनी बैठक बोलावली. बैठकीत पहिल्यांदा वाजपेयींनी कलाम यांना राष्ट्रपती करण्याचा मानस विरोधकांना सांगितला. वाजपेयींनी कलामांचं नाव सुचवल्यानंतर काही क्षण शांतता पसरली. अखेरीस सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही कलाम यांना पाठिंबा दिला आणि कलाम देशाचे 11वे राष्ट्रपती बनले. लोकशाही आणि विरोधक दोघांचा सन्मान करणाऱ्या अटल बिहारींच्या अनेक आठवणी या पुस्तकात नोंदवल्या गेल्या आहेत. गरज आहे वाजपेयींचे हे आदर्श आजच्या राज्यकर्त्यांनी प्रत्यक्षात जीवनात आणण्याची. Bureau report, Pudhari news.